या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी अर्ज दाखल प्रक्रियेला उत्साहवर्धक प्रतिसाद मिळाला. भारतीय जनता पक्षातर्फे सुहासिनी देवी प्रवीणसिंह पाटील यांनी तर मंडलिक गटाकडून ॲडव्होकेट रेखा खाशाबा भोसले यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकारी तेजस्विनी खोचरे पाटील यांच्याकडे दाखल केला. अध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव असल्यानं या पदासाठी कोण अर्ज दाखल करणार याची उत्सुकता अनेक दिवस होती. अखेर भाजपनं प्रवीणसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी अर्ज दाखल करून प्रचाराला सुरुवात केली. मुरगुडमधील राजकारण हे नेहमीच गटातटांवर आधारित राहिलं असून या निवडणुकीत देखील ही लढत अटीतटीची होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. नगराध्यक्ष पदासाठी एकूण 2 अर्ज तर नगरसेवक पदासाठी 12 अर्ज आज दाखल झाले. या पार्श्वभूमीवर मुरगुडच्या राजकारणात चुरस वाढले आहे. अर्ज दाखल प्रक्रियेदरम्यान नगरपरिषद कार्यालयात मोठी गर्दी झाली. जात पडताळणी प्रमाणपत्र, ना हरकत प्रमाणपत्र, थकबाकी नसल्याचे दाखले आणि मालमत्ता विवरणपत्र मिळवण्यासाठी नागरिकांनी सकाळपासून रांगा लावल्या. वाढत्या गर्दीमुळे पालिका प्रशासनानं विशेष उपाययोजना करत परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात केला. प्रवीणसिंह पाटील यांनी आत्मविश्वास व्यक्त करत सांगितलं की यावेळी नगराध्यक्ष पदावरती भारतीय जनता पक्षच विजयी होईल.
आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती सुहासिनी प्रवीणसिंह पाटील यांचा अर्ज आम्ही आज भरलेला आहे. त्याचबरोबर आज तारखेपासून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि भविष्यात हा निकाल हा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं लागणार आहे, यात काय शंका बाळगायचं कारण नाही.